Kalyani येथे 2 कोटी 16 लक्ष रुपये किमतीच्या vividh vikas कामांचे आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते उद्घाटन. भोकरदन तालुक्यातील Kalyani येथे 2 कोटी 16 लक्ष रुपये किमतीच्या विविध विकास कामांचे आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते उद्घाटन व लोकार्पण करण्यात आले. यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेसाठी 1 कोटी 29 लक्ष, सांस्कृतिक सभागृह बांधकाम करण्यासाठी 20 लक्ष रुपये, मातोश्री पानंद रस्ते योजनेअंतर्गत 2 किमी रस्त्याची सुधारणा करण्यासाठी 48 लक्ष रुपये, दलित वस्तीमध्ये सिमेंट रोड बांधकाम करण्यासाठी 9 लक्ष रुपये तसेच गावांतर्गत पेव्हर ब्लॉक बसवण्याकरिता 10 लक्ष रुपयाची विकास कामे करण्यात येणार आहे.
यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री राजेंद्र देशमुख, भाजपा तालुका अध्यक्ष श्री गणेश पाटील ठाले तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती श्री कौतिकराव पाटील जगताप, जिप सदस्य विठ्ठल चिंचपूर यांच्यासह भाजपा स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.